चला मंडळी, उन्हाळ्याचे दिवस संपत आले अमेरिकेमध्ये, आता थंडी चालू होणार आहे. तर त्याआधी मी बनवून घेत आहे हरभरा डाळीचे सांडगे. सगळे काही लोकजण असतात ते मिक्स डाळीचे बनवतात, पण मी आता हरभरा डाळीचेच बनवणार आहेत. आता त्याच्यासाठी जिरे, थोडेसे धने आणि हिंग. आता हे जे मी डाळीमध्ये सगळं वाटून घेणार आहे, त्याच्यामध्ये थोडासा लसूणसुद्धा टाकणार आहे. आणि इंडियामध्ये तर सगळे कसे दळून आणतात सगळं पीठ जे मिक्स असतं ते, आणि त्यानंतर त्याच्यात पाणी मिक्स करून नंतर त्याचे सांडगे करतात. पण माझ्याकडे असं काही नाही आहे, पीठ वगैरे दळून आणायला गिरण वगैरे इथे काही नाही आहे. तर आता मी सगळं त्याच्यामध्ये ॲड करून डाळीमध्ये मिक्सरमध्ये सगळं वाटून घेणार आहे सगळं, आणि थोडंसं ओबडधोबडच वाटून घेणार आहे. त्याच्यामध्ये कोथिंबीरसुद्धा टाकणार आहे, त्याच्यानंतर हळद, मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ. तर हे सगळं टाकून झाल्यानंतर चांगलं मिक्स करून त्याचे आता मी सांडगे तयार करून घेणार आहे. थोडंसं 10 मिनटं ते भिजत ठेवण्यासाठी मी ठेवून देणार आहे आणि त्यानंतर त्याचे सांडगे बनवून घेणार आहे. तर आता अमेरिकेमध्ये ऑलमोस्ट फॉल सीझन आता चालूच होणार आहे. त्याच्या आधीच मी थोडंसं विसरले होते उन्हाळ्यामध्ये करायचं, कारण भरपूर कामं असतात, लहान 2 मुलं आहेत माझ्याकडे. तर आता मी सांडगे सगळे काढून घेत आहे, जसे मला काढता येतील, म्हणजे जसे पाडता येतील, कारण की खूप छोटे छोटे टाकतात बायका ज्या त्यांना खूप प्रॅक्टिस असते. तर मला जसे जमेल तसे मी करत आहे, कारण की सांडगे मला खूप आवडतात आणि त्याची भाजीसुद्धा खूप आवडते करण्यासाठी. कधी जर वाटलं की आपल्याला भाजीला काहीच नाही आहे तर पटकन सांडगे काढले आणि थोडेसे तळले ते आणि त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालून भाजी केली तर खूप सुंदर लागते आणि मला ती भाजी खूप आवडते. तर आता मी सांडगे काढून घेत आहे. तर हे बघा, असे छोटे छोटे मी करून ट्राय करत आहे की छोटे छोटे कसे मला करता येईल. तर आता मी सगळे काढून घेत आहे एका परातीमध्ये. त्यानंतर अजून 2 भांडी यूज केली. आता पूर्ण परात भरून गेली आहे. त्यानंतर 2 अजून स्टीलचे मी जे माझ्याकडे झाकणं होती तर ती वापरली आणि त्याच्यामध्ये मी आता सांडगे पाडून घेत आहे आणि सगळे सांडगे करून झाले. त्याला मला 1 तास तरी लागला, कारण की मुलांना बघून मला करायचं होतं. आणि मी काय केलं की बाहेर आमची गाडी होती, गाडीवरच ठेवून दिलं, कारण की इथे खारुताई वगैरे असतात, ते खाऊ शकतात, म्हणून मी आपल्या गाडीवरच ठेवून दिलं बाहेर आणि छान उन्हामध्ये सुकत होतं ते आणि पूर्ण दिवसभर मी सुकून दिलं आणि खूप छान सुकलं होतं. तर मी तुम्हाला दाखवते होते की कसे सांडगे झालेले आहे तयार. तर हे बघा, आपले सांडगे आता सुकत आलेले आहे आणि दुसऱ्या दिवशी मी परत उन्हामध्ये वाळत ठेवलेले आहे. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा.